कर्जतमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला खिंडार. पाथरज जिल्हा परिषदमधील जांभरुण ग्रामपंचायत हद्दीतील कामतपाडा येथे अनेक कार्यकर्त्यांचा शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश. बुधवार दिनांक 3 ऑक्टोबर रोजी बाळासाहेब भवन, कर्जत येथे आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वावर व कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत पाथरज जिल्हा परिषदमधील जांभरुण ग्रामपंचायतमधील कामतपाडा येथील अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला. या प्रसंगी कैलास बांगर, रमेश कोकणे, रमेश कोकणे, जयराम बांगर, संभाजी बांगर, रामदास बांगर, बळीराम बांगर, शंकर मोरे यासह शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. या पक्षप्रवेश सोहळ्याप्रसंगी रायगड जिल्हाप्रमुख संतोष भोईर, उपजिल्हाप्रमुख संतोष गायकर तसेच कर्जत खालापूर तालुक्यातील अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.